अगं पण 200 रुपयात 1 किलो चिकन येतंय.
मला खायचं नाही ना.
चौघ जण पोट भरून खाऊ किलोभर.
तुम्ही खाणार का?
मी खात नाही, पण तुम्ही तिघ जण पोटभर खाचाल ना. पण त्या गजऱ्यानं काय मांसखंड येणार आहे का? ए, परे, ए परे, इकडं काय काय बघते तिकडे? इकडे बघ की, इकडे बघ की. काय आज काय आहे?
लक्ष्मी.
लक्ष makarsankranti आहे, नीट सांग. makarsankranti आहे म्हण.
पट्टा पट्टा.
तर बाहेर आलोय makarsankrantiची शॉपिंग करायला. आता काय घेतलंय? पान घेतलं, पान. आता सुरुवात झाली. तर आता आलो आहे कृष्णा सेल्समध्ये. जा घ्या सामान. आता इथं आहे लुटायचं सामान घ्यायचं आहे इथं कृष्णा सेलमध्ये. शेजारीच आहे बघा बांबूचं दुकान. तर बघू आता लुटायला काय घेते संक्रांतीला. मित्रांनो, चिऊ झोपली, मला दिली सांभाळायला आणि प्रगती गेली बघा खण आणायला. प्रगती आणि परी कटाळून गेलोय, हात दुखा लागलात मरणाचं. बघा इकडं सगळं सोय केली आहे, म्हणजे भाजी मंडईचं आहे, पण लोक बसतात कुठं बघितलं का? सगळं सोडून तिकडं ऊन लागतंय म्हणून बहुतेक बसले असतील, गेल्यात तिकडं. वैताग आला कडे आयला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लुटायसाठी काय घेतलंय तुम्हाला दावलं नाही अजून. लुटायसाठी काय आहे आणि त्याच्यावर पण एक कॉमेडी करणार आहे, जस्ट सुचली आहे मला. प्रगती Gaware यूट्यूब चॅनलला पडेल तो कॉमेडी व्हिडिओ. हात अवघडून गेलाय का इथे काय माहीत. त्या बघा दिसले का कुठं आहे ते? का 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 परी मम्मी परीची झालंय का नाही काय माहिती. कुणाच्या अशा गाड्या आहेत का कुणाच्या गावात? रसवंती बघा ही झालं चालू आता ही उन्हाळा. असं रस आहेत, अशा गाड्या करून विकतात रस. ही आहे बाजार, दोन ठिकाणी भरलाय आज बाजार, तिकडं पण भरलाय आणि इकडं पण भरलाय. हे शुक्रवार पेठमध्ये बहुतेक शुक्रवार पेठ आहे, आम्हाला माहीत नाही, आम्ही बी टेंभुर्णीत नवीनच आहे. इकडे एक शाळा आहे बघा, महात्मा सॉरी संत रोहिदास प्राथमिक शाळा. झालं का नाही वैताग आला. चला आपली बाजाराची पिशवी खायची मेंढर पेंढरी पेंढरी. परे लुटायचं काय काय आणलं दावलंच नाही की आपण बाजार फिरून आलो सगळा. हे बघा कशाची तयारी चालू आहे मॅडम?
वाहनाची.
वाहनाची आणि खेंगाटाची.
खेंगट बी करायची.
हेच का?
हा, हे काय खेंगाटाची भाजी.
चिव उठली,
उठली.
चिव उठली, उठ खाली. अरे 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 चाललं तिकडं ते.
काय का तुम्ही
कायला का परेन खायला का. तर बघू शकता हे आहे लुटायचं सामान.
ती लुटाय नाही आणलं, ती मला घालाय आणली.
ए जा चिव लहान जा, उठली चिव.
उठू द्या.
जा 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 उठ, ती रडल.
टोक टोक चिऊ जा परे तुला आण जा जा. अहो, माझं हुशार आहे की बाबू. उचलून आण त्याला, ओढून आण. हॅलो, पैसे लय गेलेत आज.
मग सण आहे म्हणल्यावर जाणार. तरी मला साडी घेतलेली नाही तुम्ही.
साडी घेतली नाही? अगे कपाटात ढीग लागला आणि काय साडी पाहिजे आपल्याला?
जुन्या झाल्या तो सगळ्या.
जुन्या झाल्या त्या काय?
हं.
देवा, थांबय बाबा, पडायची पुरी. चिव आयो, हा चला. आम्ही उठलो. हे बघ काय मांडलोय मम्मीनू. उहू. यू. हे बघ काय ग बाय परी, आता प्रत्येकाच्या घरी जायचं बरं का. आपण देतोय का ना त्यांच्या बी घरनं आणायचं लुटून. काय हा काय म्हणती?
कुठं काय म्हणते?
होय. मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कुणाला?
तुला.
मला उद्या आहे संक्रांत.
तुला काय वाटलं, तुझ्या मैत्रिणीला दिले काय?
हा, म्हणून म्हणलं कुणाला.
तुझ्या मैत्रिणीला असं देत असते तुझे?
मग कशा?
तर वेगळ्या पद्धतीने द्यावं लागतील.
होय, तिच्याकडे बी बघन की चांगलं, तुम्हाला बी बघन चांगलं.
मला तर बघतीच की, आता समोर बसलोय की मी तुझ्या. हा शो झोपीत उठली बघा.
उता.
हा?
उता.
आणि परीची आत्या गेली कुठं?
पिक्चरच्या शूटिंग.
पिक्चरच्या शूटला परीची आत्या गेलेली आहे. फर्स्ट मूवी भेटलेली. ताईंना विश्वास सुद्धा येत नव्हता की मी तर साईन केली मूवीची, पण येतंय का नाही. पण फायनली फोन आला आणि त्यांचा संशय दूर झाला. आणि आज गेले ते, अजून शूट लागला नाही. मगाशी फोन केला तर ते म्हणत होते की थोडा वेळ नंतर सीन आहे आपला, तोपर्यंत आराम करायला सांगितलं आहे. काहीतरी 3-4 वाजता सीन आहे म्हणत होत्या. मग चालतंय म्हणलं ताई, बेस्ट ऑफ लक म्हणलं ताई, चांगली ऍक्टिंग वगैरे करा म्हणलं. शिव उठली बघा हो का.
ए, ए, ठेव, मी मारीन.
कशाचा बी खेळ नसतो र, लगेच खेळ मांडू नको, मम्मी मारीन.
खेळ मांडत नाही मी, ह्याच्यात टाकायला लागले एक एक एक.
काय काय?
वेगळे वेगळं मी टाकणार.
होय.
ज्याच्या
खेळ करू नको कशाचा, मम्मी मारेन तुला. तो की काय आणलंय सोनं? कसलं सोनं आहे ते?
नकली आहे म्हणा. सोनं आहे व्हय.
होय.
नकली आहे ते सोनं.
नकली आहे काय?
होय.
बरोबर.
1 ग्रॅमचं घ्या म्हणलं तर कुठे घेतलं?
1 ग्रॅमचं?
1000 रुपयाचं.
जोपर्यंत घर होत नाही का तोपर्यंत खर्च अजिबात करायचा नाही.
हा, म्हणून मला साडी सुद्धा घेतली नाही.
नाही बाळा, अजून 2 वर्ष काय मागायचं नाही.
हा, पहिले संक्रांतीला तर घेतलं काय?
बाळा. ए बाळा, तुला साडी नाही घेतली तर तेवढेच पैसे पाठीमागं राहत्यान. त्याच पैशानं आपण घराला मदत होईल. चार पाच इटा वा येत्याने आपल्याला.
साडीच्या पैशात का?
साडीच्या पैशात. आता हजाराची साडी जरी म्हणलं तर तुला तर सांगितलंय 62 रुपयाला इटई. 65 रुपये दर सायदा आहे. एक 10-12 इटा सरळ येते ते ग तुझ्या साडीच्या हिशोबात. तेवढंच 10-10 इटा म्हणलं तर आपलं घर होईल ग.
मग 10 इटा आणून ठेवायचं.
बरं का बाळा? हा हा.
चेंगट.
चेंगट. जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत काय बोलायचं ना. आपल्या घराला नाव काय द्यायचंय?
काय?
काय नाव द्यायचं?
युट्यूब.
लेकींची कृपा.
लेकींची कृपा. बरं, लेकींची कृपा नाही ते वरती बांगल्यावर, पण मेन आतमध्ये पोर्च मध्ये नाव काय राहील? युट्यूबची कृपा. काय नाव राहील पिलो?
युट्यूबची कृपा.
हा, तर मित्रांनो थांबा जरा, मला एक फोन येतोय.
काय नाही मग गजरेला तरी कशाला तुमच्याकडनं पैसे घ्यायचे?
200 रुपये तू गजऱ्याला दिलेत मला. माझ्याजवळच चोरलेलं असेल.
रस्त्याच्या कडेकडे बघा, माझ्या साड्याच्या बिझनेस मधला आहे तो.
हा का? अगं पण 200 रुपयात 1 किलो चिकन येतंय.
मला खायचं नाही ना.
चौघ जण पोट भरून खाऊ किलोभर.
तुम्ही खाणार का?
मी खात नाही, पण तुम्ही तिघ जण पोटभर खाचाल ना. पण त्या गजऱ्यानं काय मांसखंड येणार आहे का?
मी
ती गजरा घ्यायचा, मुंडक्याला लावायचा, स्वतःला बी वास घ्यायचा नाही आणि दुसऱ्याला बी वास द्यायचा नाही, आणि बुवा मला ते तसं टकोऱ्याला अडकवायचं आणि त्याच्यात पैसे वाया घालवायचे.
ऐकायला नाही काय?
काय?
जावा घेऊन या.
200 रुपयाचं गजरा असतात का? जाऊन दे, 1 किलो चिकन आणू का?
हा, सणासुदीचं बरं चिकन खावटलं आज.
उद्या आणू, उद्या परवा दिवशी आणू 200 रुपयाचं चिकन.
पोळ्या खायच्या. आज मस्तपैकी तिळाच्या पोळ्या खायच्या.
शे. जाऊ का? असला फालतू खर्च करायला सांगा तुम्हा बायकांना.
नाही.
मेकअपन, गजरन, गुजरन.
काहीच घेतलेलं नाही तुम्ही उगा माझं डोकं फिरवू नका.
आणि असं खर्च करते, पत्र्याच्या घरात किती दिवस राहायचं असं?
अहो, ह्याच तुमच्या बोलण्याने काय घेतलेलं नाही संक्रांतीला, एवढं लक्षात ठेवा.
हा ना, काय काय घेतलं नाही तुला मी?
काहीच घेत ना तुम्ही, बांगड्या सुद्धा पैसे दिले नाही. आहेत का माझ्या हातात बांगड्या?
आणि ती साडी?
तो घेतली साडी.
हा का?
हा.
जातो, हा गजरा आणतो.
आणा नाही तर तिकडं काहीतरी करून या पण पैशाचं.
आलो आलो. परी कुठं आहे?
पण काय